नक्कीच विक्रांत, जर बघितलं तर वरुण राजा बरसतोय, दुसरीकडे गणेश भक्तांचा जो उत्साह आहे तो मात्र ओसंडून वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबईच्या राजाची विसर्जन मिरवणूक सुरू आहे. राजावरती पुष्पवृष्टी सुद्धा झालेली आहे आणि आता हळूहळू पुढे मार्गस्थ होत आहे बाप्पा. आणि हे बाप्पाचं विलोस रूप आहे ते आपल्या डोळ्यांमध्ये साठवून ठेवण्यासाठी गणेश भक्तांनी सुद्धा मोठी गर्दी केलेली आहे. बाप्पाचं हे शेवटचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा. अर्थातच 10 दिवस बाप्पाची मनोभावे पूजा केल्यानंतर आज भावपूर्ण वातावरणामध्ये थोडंसं जड अंतकरणानं बाप्पाला शेवटचा निरोप दिला जातोय. पाऊस जोरदार बरसतोय, मात्र भाविकांचा जो उत्साह आहे तो तूसभर सुद्धा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत नाहीये. मोठ्या जल्लोषामध्ये बाप्पाची मिरवणूक सध्या सुरू आहे आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्येच सध्या मिरवणूक पुढे मार्गस्थ होते आहे. मोठी गर्दी केल्याचं सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. हळूहळू मुंबईचा राजा हा पुढे मार्गस्थ होतोय आणि या मिरवणुकीमध्ये भाविकांनी सुद्धा मोठी गर्दी केलेली आहे. जोरदार पाऊस सुरू आहे, मात्र पाऊस सुरू असला तरी सुद्धा भाविकांचा जो उत्साह आहे तो मात्र कुठेही कमी न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
दोन दृश्य आपण पाहतोय. पहिली दृश्य आहे ती म्हणजे मुंबईचा राजा, गणेश गल्लीतला मुंबईचा राजा हा आता विसर्जनासाठी मार्गस्थ झालेला आहे. विसर्जन मिरवणुकीमध्ये तो सहभागी झाला आहे. तर दुसरी दृश्य ही लालबागच्या राजाची आहे. अगदी काही वेळात लालबागचा राजा सुद्धा विसर्जनासाठी मार्गस्थ होईल, विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होईल. मुंबईचा राजा आता विसर्जनासाठी मार्गस्थ झालेला आहे आणि मुंबईच्या राजासह जे भाविक आहेत, जे भक्त आहेत, जे गणेश भक्त आहेत त्यांच्यामध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. गणरायाची गाणी आहेत स्पीकरवर लावलेली, त्या गाण्यांवर ठेका धरला जातोय, मोठमोठ्यानं घोषणा दिल्या जात आहेत, गणरायाचा जयघोष केला जातोय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा आशयाच्या घोषणा दिल्या जात आहेत. या घोषणा दिल्या जात आहेत आणि गणरायाला मोठ्या जड अंतकरणानं आज निरोप दिला जाणार आहे, कारण मागचे 10 दिवस गणराया आपल्या सोबत होता. गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर, गणरायाचे आशीर्वाद घेतल्यानंतर आज बाप्पाला निरोप द्यावा लागणार आहे. त्यामुळं अंतकरण अर्थात जड झालेला आहे, कंठ दाटून आलेले आहेत गणेश भक्तांचे. मात्र तरीही राज्यभरामध्ये उत्साह आपण पाहतोय. हा उत्साह आहे तो म्हणजे विसर्जन मिरवणुकीचा. दोन वेगवेगळी दृश्य आपण पाहतोय. पहिली दृश्य मुंबईतून, दुसरी दृश्य पुण्यातून. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचा सार्वजनिक गणपती, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातला हा गणपती, हा बाप्पा सुद्धा विसर्जनासाठी मार्गस्थ झालेला आहे.
दोन दृश्य Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर, मुंबई आणि पुणे. हे दृश्य आहेत मुंबईतली. मुंबईचा राजा अर्थात गणेश गल्लीचा गणपती, त्याच्या विसर्जन मिरवणुकीतला हा उत्साह, फटाक्यांची आतषबाजी केली जाते, गाणी आहेत सुरू, बँड आलेले आहेत आणि गणेश भक्तांमध्ये प्रचंड उत्साह आहे. या सगळ्या संगीताच्या तालावर ठेका धरला जातोय. मात्र याच वेळी डोळे पाणावलेले सुद्धा आहेत, कारण बाप्पाला निरोप देण्याची ही वेळ आहे. मात्र बाप्पाला निरोप द्यायचा असला तरी तो हसऱ्या चेहऱ्यानं द्यायचा आहे, त्यामुळे चेहऱ्यावर आनंद.